भाजपचे माजी नगरसेवक रोहित महाडिक यांच्या कार्यालयावर काही अज्ञात हल्लेखोरांनी काल रात्री हल्ला केला. हल्लेखोरांनी हातात तलवारी घेऊन कार्यालयाची तोडफोड केली असून तेथील कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. यांच्या कार्यालयात तब्बल 10 ते 12 अज्ञातांनी रात्रीच्या सुमारास धुडगूस घातलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. या संदर्भात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आज पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी स्वतः घटनास्थळी हजेरी लावून पाहणी केली. या घटनेने अंबरनाथ शहरात खळबळ उडाली असून आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहे.
काल रात्रीची ही घटना आहे. त्यांच्या ऑफिसची, कार्यालयाची तोडफोड काही अज्ञात हल्लेखोराकडून झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण 4 पथक जे आहे त्यामध्ये तैनात केलेली आहे. शिवाय गुन्हे शाखेचे अधिकारी पण यामध्ये तैनात झालेले आहेत आणि लवकरच या घटनेची उकल करून आम्ही पुढील तपासच्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी निदर्शनास येतील त्या आपल्याशी शेअर करू. यामध्ये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास जो आहे तो स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. या अनुषंगाने आमची गस्त जी आहे ती चालू असते. शिवाय आमचे बीट मार्शल आहेत, CRM mobile आहेत आणि परिसरामध्ये आम्ही आपले ठाणे सुरक्षित ठाणे या ॲप अंतर्गत पेट्रोलिंग पॉईंट जो आहे तो नेमलेला आहे आणि शिवाय पायी गस्तही आमची असते. पुन्हा हा प्रकार जो आहे तो निदर्शनास आलाय तर या परिसरातही जास्तीची गस्त आम्ही ठेवत आहोत. जे कायदेशीर प्रक्रिया आहे त्या अनुषंगाने त्यांचं ॲप्लिकेशन घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.